श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पहा, आज आपण थालपिठलं ही रेसिपी बनवणार आहोत किंवा काही ठिकाणी धपाटे पण म्हणतात. हे डाळीचं पीठ घेतले, गव्हाचं, ज्वारीचं, कोथिंबीर, धना पावडर, लाल तिखट, काश्मीरी तिखट, ओवा घेतला आहे, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, हिरवी मिरची हे आपल्याला सर्व घ्यायचं आणि एक जीव छान मस्त करायचं. थोडंसं तेल टाकायचं, नाही टाकलं तरी चालतं. तुमच्याकडं पांढरे तीळ असले तर ते तुम्ही असे वरतून लावू शकता किंवा ह्याच्यामध्ये पण टाकू शकता. माझी तब्येत बरोबर नाही आहे आज, थोडासा आवाज तुम्हाला चेंज वाटेल आवाजामध्ये. आम्ही खाटूश्यामला गेलतो, त्याच्यामुळं पाण्यात बदल झाला, त्यामुळं थोडंसं तब्येत डाऊन आहे. पाय छान असं मळून झालं का एका कपड्यावर आपल्याला थोडंसं पाणी लावायचं, नंतर हे थापून घ्यायचं पोळपाटावर. छान आपलं असं थापून झालं धपाटं का मग नंतर त्याला छोटे छोटे छिद्र वगैरे पाडायचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करत जा. लाईक करायला पैसे लागत नाही, सबस्क्राईब करायला. छान छान तुम्ही पण कमेंट करा, तुम्हाला कोणची रेसिपी पाहिजे नसेल तर तुम्हाला नक्की सांगन. एक वेळेस तुम्ही नक्की खाटूश्यामला जाऊन या, खूप छान आहे. एकदा तिथं गेलं तर असं वाटतच नाही तिथून घरी येण्याची इच्छा. खूप छान मंदिर आहे, दर्शन घेतल्यावर पण खूप छान वाटतं. पहा, हे असं छान आपण तव्यावर तेल टाकले आणि नंतर हे टाकायचं, थोडंसं वरून पाणी आणि तेल टाकायचं आणि झाकून ठेवायचं. म्हणजे छान वाफ दिली म्हणजे छान ते भाजतं. खरपूस वगैरे, पोट वगैरे दुखत नाही, काही नाही. छान आपल्याला असं हे पलटून घ्यायचं दुसऱ्या साईडने भाजायला. पहा किती छान आपलं भाजलेलं आहे. तुम्ही एक वेळेस नक्की भेट द्या. हॉटेल ताईसाहेब दिंडोरीमध्ये आहे. तुम्ही आता गुरुपौर्णिमेला वगैरे जर आले दिंडोरीला तर तुम्ही येऊ शकता हॉटेल ताईसाहेब. कोणाला विचारलं तरी सांगता सगळेजण, मेस वगैरे. श्री स्वामी.